C Marathi, चर्चाही होणारच.
अब्दुललाट येथील New English School and Junior कॉलेजचे कर्तबगार प्राचार्य आणि बहुजन चळवळीचे अभ्यासू नेतृत्व, भीमशक्ती सामाजिक संघटना आणि शिक्षक शिक्षकेतर आघाडी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस डॉक्टर देवेंद्र कांबळे यांच्या कोजीमाशी विरोधातील एल्गाराला शिरोळ तालुक्यातून मोठा पाठिंबा मिळत असल्याचे दिसत आहे. सोमवारी कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून जिल्ह्यातील आंबेडकरी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अनेक सामाजिक संघटनांना आवाहन केल्याप्रमाणे मोठ्या संख्येने जमून कोजीमाशीचे दादा लाड आणि सर्व संचालकांच्यावर अनुसूचित जाती जमाती अन्यायविरोधी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून कारवाईसाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात जाणार असल्याने आता कोजीमाशी विरोधातील आंदोलनाला एक धार आली आहे. गोपनीयतेचा भंग करून एका मागासवर्गीय मुख्याध्यापकाचा जाणीवपूर्वक अवमान करण्याच्या दादा लाड आणि संचालकांच्या या कारनाम्याची जोरदार चर्चा चालू असून वास्तविक भेटवस्तू हे प्रेमाचं प्रतीक असताना त्याचे एवढे अवडंबर माजवण्याचे कारण काय हा प्रश्न अनुत्तरित आहे. सभासद देवो भव असे प्रत्येक शाखेत लिहून आपण सभासदांचा मसिया आहे असे भागवणाऱ्या दादा लाड यांनी सरसकट भेटवस्तू देण्याचा निर्णय का जाहीर करत नाहीत याबाबतही उलटसुलट चर्चा आहे. जिल्ह्यातल्या नावाजलेल्या या शिक्षण क्षेत्रातील संस्थेत अशी अराजकता माजवून संचालक काय साध्य करणार आहे हे लक्षात येत नाही. डॉक्टर देवेंद्र कांबळे यांच्या आंदोलनाची दखल घेऊन जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातील जाणकारांनी हा प्रश्न निकाली काढावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. सी मराठीसाठी शिरोळहून संदीप पाटील.